नमस्कार मित्रांनो, ज्यावेळी मी अमेरिकेमध्ये पाऊल ठेवलं त्यावेळी मॉलमध्ये मला सगळ्यात पहिलं कुतूहलापोटी दिसलेलं आणि स्वस्त असं फळ कोणतं असेल तर ते होतं संत्री. तर आज आपण या संत्र्याची माहिती जाणून घेणार आहोत. अमेरिकन लोक भरपूर असं आयुष्य जगतात, तर त्यांच्या दीर्घकाळ आयुष्य जगण्याचं रहस्य काय आहे हे जाणण्यासाठी मी त्यांच्या खाद्यसंस्कृतीचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आज आपण संत्री या फळाला अमेरिकेमध्ये सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या फळापैकी एक फळ म्हणून का आहे याची माहिती बघणार आहोत. अमेरिकन लोक इतक्या मोठ्या प्रमाणात संत्री का खातात, संत्री खाण्याचे काय फायदे आहेत, त्यानंतर संत्र्याचे अमेरिकेमध्ये कुठले असे वेगवेगळे प्रकार आहेत, तर चला घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती. अमेरिकन दरवर्षी कोट्यावधी टन संत्री विकली जातात. ही संत्री ज्यूसच्या फॉर्मॅटमध्ये असतात आणि हे संत्र फक्त रस म्हणून पेलं जात नाही, तर ते हिवाळ्यामधील एक खास फळ म्हणून अमेरिकन लोक खातात. अमेरिकन लोक संत्र्याचे मोठे असे चाहते आहेत, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन C हे मोठ्या प्रमाणात किंवा मुबलक प्रमाणात आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की व्हिटॅमिन C हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, त्वचा तजेलदार आणि निरोगी बनवण्यासाठी मदत करतं. या संत्र्याचा अजून एक उपयोग म्हणजे पचनशक्ती वाढवण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. अमेरिकेमध्ये मिळणारी संत्री ही गोड आणि आंबट प्रकारची आहेत. अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या भागातून या संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं आणि यामध्ये वेगवेगळ्या संत्र्याच्या जातीही आढळतात. यामध्ये नवल ऑरेंज, त्यानंतर Valencia orange, blood orange, mandarins orange अशी वेगवेगळ्या प्रकारची ही जी आहेत संत्री आपल्याला बघायला मिळतात. परदेशामध्ये इतर कोणत्याही ठिकाणी एवढ्या प्रकारची संत्री आपण एकत्र पाहिली नसतील. अमेरिकेमध्ये मुख्यतः त्यांचं जे राज्य आहे तर फ्लोरिडा आणि कॅलिफोर्निया या राज्यातून ही संत्री येतात आणि सर्व बाहेरच्या देशामधून ही संत्री आयात केली जातात. अमेरिकेची संत्र्याची गरज भागवण्यासाठी ब्राझील, मेक्सिको किंवा स्पेन या देशामधून ही संत्री आयात केली जातात. असं विशेष काय आहे या संत्र्यामध्ये? तर संत्र्यामध्ये फायबरचं प्रमाण मोठ्या प्रमाणामुळे असल्यामुळं आपली पचनशक्ती सुधारते. हृदयाच्या आरोग्यासाठी ब्लड प्रेशरच्या पेशंटलाही या संत्र्याचा महत्त्वाचा असा उपयोग आहे. अमेरिकन लोक त्यामुळंच की कदाचित काय रोजच्या आहारामध्ये संत्र्याचा समावेश करतात आणि हे एक हेल्दी आणि तंदुरुस्त असं जीवन ठेवण्यासाठी याचा वापर होतो. तर मित्रांनो, संत्री खाण्याचे फायदे तुम्हाला आता समजलेले असतील. अमेरिकन लोक संत्र्याचा वापर फक्त आरोग्यासाठी नाही तर रोजच्या खाद्यसंस्कृतीचा एक भाग म्हणूनही करतात. तुम्हाला हा संत्र्यावरती केलेला रिसर्च कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काही नवीन माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत आपण स्वस्थ राहा, आनंदी राहा, मस्त राहा आणि हा व्हिडिओ जर आवडला असला तर तुमच्या आवडत्या लोकांच्या बरोबर नक्की शेअर करा, तुमच्या मित्रांच्या बरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसाठी. तोपर्यंत बाय.